नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आपण पाहणार आहोत संपूर्ण घर स्वच्छ आणि नीटनेटके झटपट ठेवण्यासाठी काही खास टिप्स. चला तर मग जाणून घेऊयात आपली पहिली टिप कोणती आहे. रोज सकाळी प्रत्येक खोलीत हवा खेळती ठेवा. घरातील खोलीत ताजी हवा येणे अत्यंत महत्त्वाचे आहे. सकाळी ताज्या हवेचा प्रवाह घरातील खराब वायू बाहेर काढतो आणि घरातील ऑक्सिजनचा स्तर वाढतो. यामुळे तुमच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो आणि घरातील वातावरण ताजेतवाने राहते. दुसरी टीप आहे, धूळ साचण्यापूर्वी फर्निचर स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे, कारण की धूळ घरातील हवेची गुणवत्ता कमी करते आणि श्वासांच्या समस्या निर्माण करू शकते. आठवड्यातून एकदा तरी सर्व फर्निचर स्वच्छ केल्याने तुमचे घर आरोग्यदायी राहते. तिसरी टीप, बेसिंगमध्ये अन्नाचे कण, साबण आणि इतर घाण साचू शकतात. रोज रात्री ते पाण्याने धुतल्यास बेसिंग स्वच्छ राहते आणि दुर्गंधी निर्माण होण्याची शक्यता कमी होते. चौथी टीप आहे, भा भांडी धुतल्यानंतर सिंक कोरडे ठेवल्याने सिंकमध्ये बॅक्टेरिया वाढत नाहीत. पाण्यामुळे सिंकमध्ये बुरशी निर्माण होऊ शकते, त्यामुळे दररोज सिंक पुसून स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे. पाचवी टीप आहे, किचनमधील चिमणी व गॅस स्टोव्हवरती दररोज स्वयंपाक करताना तेलाचे व ग्रीसचे डाग साचतात. दर पंधरा दिवसांनी ते स्वच्छ केल्याने किचन स्वच्छ राहतो आणि अन्न शिजवताना स्वच्छतेची खात्री होते. सहावी टीप, फ्रीजमध्ये शिळे पदार्थ ठेवून दिल्याने त्यानंतर त्यातून वास येतो आणि नंतर ताज्या पदार्थावरही त्याचा परिणाम होतो. त्यामुळे फ्रीजमध्ये जुने पदार्थ वेळोवेळी काढून टाका. सातवी टीप आहे, शूज रॅकवर जमणारी धूळ आणि घाण स्वच्छ केली तर तुमचे शूज देखील स्वच्छ राहतील. यामुळे घरात दुर्गंधी येण्यापासून प्रतिबंध होतो. आठवी टीप, कार्पेट किंवा मॅट्समध्ये धूळ, घाण आणि जंतू जमा होतात. त्यांना नियमितपणे धुतल्याने घरातील वातावरण निरोगी राहते आणि घाण दूर होते. नववी टीप, पंख्यावर धूळ जमा होण्यामुळे हवा अशुद्ध होते. महिन्यातून एकदा पंखे स्वच्छ केल्यास घरातील हवेची गुणवत्ता सुधारते. दहावी टीप, उशी आणि गादीवर घाण, जाम, बॅक्टेरिया जमा होतो घामामुळे, तर दोन महिन्यांनी कव्हर्स बदलल्याने तुमचे आरोग्य निरोगी राहते. तसेच अकरावी टीप आहे, टॉवेल्स नियमित धुतल्याने त्यातील घाण आणि बॅक्टेरिया नष्ट होतात. स्वच्छ टॉवेल्स वापरल्याने त्वचेचे आरोग्य चांगले राहते. बारावी टीप, खिडक्यांचे पडदे धुतल्याने त्यावरील धूळ आणि बॅक्टेरिया निघून जातात. यामुळे खोलीतील हवा स्वच्छ होते. तेरावी टीप, टॉयलेट सीटवर दररोज कीटकनाशक वापरल्याने हानिकारक जंतू नष्ट होतात आणि स्वच्छता राखली जाते. चौदावी टीप, बाथरूममध्ये पाणी पडल्यास पडल्याने मॅट्स ओले होतात आणि त्यावरती बॅक्टेरिया वाढतात. त्यांना नियमित धुतल्याने स्वच्छता आणि आरोग्य टिकून राहते. पंधरावी टीप, डस्टबिनमध्ये बॅक्टेरियल आणि दुर्गंधी निर्माण होऊ शकते, त्यामुळे कीटकनाशक फवारल्याने ते टाळता येते. सो सोळावी टीप, शूज ठेवण्यासाठी अलग प्लॅस्टिक शेल्फ वापरा. शूज व्यवस्थित ठेवण्यासाठी प्लॅस्टिक शेल्फचा वापर करा, त्यामुळे शूज नीटनेटके राहतील आणि स्वच्छता राखली जाईल. सतरावी टीप आहे, रोज कचरा बाहेर काढल्याने घरात कचरा साचत नाही आणि घर स्वच्छ राहते. अठरावी टीप आहे, साफसफाई करताना ग्लव्ज वापरा. हात स्वच्छ राहतात आणि केमिकल्समुळे त्वचेला त्रास होत नाही. एकोणीसवी टीप आहे, स्वयंपाक नंतर किचन स्लॅबवर अन्नाचे कण, तेल आणि इतर घाण साचते. दरवेळी ते पुसून घेतल्याने किचन स्वच्छ राहतो. वीसवी टीप आहे, बेसिंगचा ड्रेन नियमितपणे साफ ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. अन्नाचे कण, तेल किंवा इतर घाण साचल्यामुळे ड्रेन ब्लॉक होऊ शकतो, ज्यामुळे पाणी नीट जात नाही आणि दुर्गंधी येऊ शकते. वेळोवेळी ड्रेन क्लीनरचा वापर केल्यास आढळणाऱ्या अडचणी दूर होतील आणि पाण्याचा प्रवाह सुरळीत राहतो. त्यामुळे एकवीसवी टीप आहे, बाथरूम हवेशीर ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण की ओलावा आणि खराब वास दूर ठेवण्यासाठी ताजी हवा आवश्यक आहे. खिडक्या उघडून किंवा एक्झॉस्ट फॅन वापरून हवेशीर वातावरण ठेवणे, ज्यामुळे बुरशी आणि जन जीवाणूंच्या वाढीस अडथळा येईल. बावीसवी टीप आहे, वॉशिंग मशीनमध्ये साबणाचा फेस, कपड्यावरील घाण आणि पाण्याचे खडे जमा होऊ शकतात, ज्यामुळे मशीनच्या कार्यक्षमतेवर परिणाम होतो. दर महिन्याला वॉशिंग मशीन क्लीनर वापरून मशीनची साफसफाई केल्यास त्याचे दीर्घकाळ कार्य टिकते. तेवीसवी टीप आहे, फ्लॉवरवर फ्लॉवर पेटल्सवरती धूळ जमा होते, त्यामुळे ते पुसणे आवश्यक आहे. धूळ हटवणे रोपांना हवा व्यवस्थित मिळते आणि घरातील सौंदर्यही वाढते. चोवीसवी टीप आहे, बेडशीटवरती धूळ, घाम आणि इतर घाण जमा होऊ शकते, ज्यामुळे त्वचेचे आरोग्य धोक्यात येते. दर आठवड्याला बेडशीट्स बदलणे स्वच्छता आणि ताजेपणा टिकतो. त्यामुळे पंचवीसवी टीप आहे, टेबलवरती धूळ जमा होऊन न देण्याची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. धूळ साचल्यास श्वासाच्या समस्यांचा त्रास होऊ शकतो आणि घराची स्वच्छता कमी होते. सव्वीसवी टीप आहे, फ्रीजमध्ये ठेवलेली फळे आणि भाज्या सुकतात किंवा खराब होत असल्यास ती त्वरित काढून टाका. खराब पदार्थ ठेवले तर इतर पदार्थावरती त्याचा परिणाम होऊ शकतो आणि दुर्गंधी होऊ शकते. सत्तावीसवी टीप आहे, घरातील फर्निचर हलवून त्याखालील जागा स्वच्छ करा, जी आपण दुर्लक्ष केले जाते. अठ्ठावीसवी टीप आहे, दरवाजाचे हँडल घरातील सर्वात जास्त स्पर्श होणाऱ्या वस्तूपैकी एक असते. हँडल्सवरती बॅक्टेरिया आणि व्हायरस सहज साचू शकतात, जे रोगाचा प्रसार करतात. त्यामुळे दररोज कीटकनाशकांनी हँडल्स पुसणे हे जंतुनाशक काम आहे. त्यामुळे घरातील दरवाजाचे हँडल नेहमी स्वच्छ ठेवा. एकोणतीसवी टीप, पाण्याच्या बॉटल वेळोवेळी साफ करा. जर तुम्ही नियमितपणे बाटल्या स्वच्छ केल्या नाहीत तर त्या अस्वच्छ पाण्याचे स्रोत बनू शकतात, ज्यामुळे पाणी पिणे धोकादायक होऊ शकते. म्हणून पाण्याच्या बॉटल्या स्वच्छ करून ठेवणे आवश्यक आहे. तीसवी टीप, स्वयंपाक करताना बर्तनवरती तेलकट ग्रीस साचते. हे ग्रीस नियमितपणे साबणाने साफ होत नाही. त्यामुळे गरम पाण्याचा वापर केल्यास ग्रीस लवकर वितळते आणि भांडी स्वच्छ होतात. गरम पाण्याने भांडी धुतले तर त्यामधील बॅक्टेरिया नष्ट होतो. तिसवी टीप, घरात चांगली सुवासिका ठेवण्यासाठी परफ्यूम्स किंवा एअर फ्रेशनरचा उपयोग करा. त्यामुळे सुवासिका घरातील आनंददायी वातावरण निर्माण करण्यासाठी उपयुक्त आहे. तिसवी टीप, व्हेंटिलेशन फॅनमुळे घरातील हवा खेळती राहते, पण त्यात धूळ साचते, ज्यामुळे फॅनची कार्यक्षमता कमी होते. दर महिन्याला फॅन साफ केल्याने हवा शुद्ध राहते आणि घरातील हवा घाण आणि जंतूंचा प्रसार होण्याची शक्यता कमी होते. तेहतीसवी टीप, घरातील धूळ, घाण आणि बॅक्टेरिया काढण्यासाठी रोज झाडू लावणे आणि ओला कपडा वापरणे गरजेचं आहे. त्यामुळे घरातील धूळ बाहेर निघून जाते. चौतीसवी टीप, फर्निचरवर नियमितपणे पॉलिश केल्याने त्याचे सौंदर्य आणि दीर्घायु वाढते. पस्तीसवी टीप आहे, किचनच्या ड्रॉवरमध्ये अन्नाचे कण, धूळ आणि घाण जमा होऊ शकते. आठवड्यातून एकदा ड्रॉवर स्वच्छ केल्याने ते स्वच्छ राहते. छत्तीसवी टीप आहे, कपाटात कपडे नीटनेटके ठेवण्यासाठी ड्रॉवरचा वापर केल्याने कपडे व्यवस्थित लावता येतात. त्यामुळे कपाटात जागेचा योग्य वापर होतो.
सदोतीसवी टीप आहे, गादीत धूळ, घाण आणि बॅक्टेरिया जमा होऊ शकतात. रोज धूप दाखवल्याने हे जंतू नष्ट होतात आणि गादी स्वच्छ व ताजीतवानी राहते. अडोतीसवी टीप आहे, परसदार आणि बाल्कनीत धूळ, पान आणि इतर घाण जमा होते. दररोज झाडू मारणे किंवा पुसणे घराच्या बाहेरील भाग स्वच्छ आणि नीटनेटका राहतो त्यामुळे, तसेच घरात प्रवेश करणारी हवा देखील शुद्ध होते. एकोणचाळीसवी टीप आहे, लाईट्स बल्बवर धूळ जमा झाल्याने प्रकाश कमी होतो. आठवड्यातून एकदा बल्ब स्वच्छ केल्याने घरात चांगला प्रकाश मिळतो आणि बल्बचा दीर्घकाळ वापर करता येतो. चाळीसवी टीप आहे, शोपीसवर धूळ साचल्याने ते अस्वच्छ दिसतात आणि त्यात जंतू जमा होण्याची शक्यता असते. नियमितपणे शोपीस धुवून कीटकनाशके स्प्रे केल्याने ते स्वच्छ राहतात आणि घरातील वातावरण निरोगी राहते. एक्केचाळीसवी टीप आहे, खिडकीवर धूळ आणि पाण्याचे डाग जमा होतात, ज्यामुळे खिडक्या अस्वच्छ दिसतात. खिडक्या नियमितपणे पुसल्याने त्या स्वच्छ दिसतात आणि घरात पुरेसा प्रकाश येतो. बेचाळीसवी टीप आहे, भिंतीवरती वेळोवेळी धूळ आणि हाताचे डाग आणि इतर घाण जमा होते. नियमितपणे डाग पुसणे भिंती स्वच्छ आणि चकाकतात त्यामुळे. त्रेचाळीसवी टीप आहे, बाथरूमच्या नळावरती पाणी आणि साबणाचे डाग साचतात, ज्यामुळे नळ अस्वच्छ दिसतात. त्यामुळे ते देखील नियमितपणे स्वच्छ केले जाणे गरजेचे आहे. चव्वेचाळीसवी टीप आहे, बुक शेल्फवर धूळ जमा होते, ज्यामुळे पुस्तकांचे पाने खराब होऊ शकतात. दर महिन्याला पुस्तके पुसल्याने त्याची स्वच्छता राखली जाते आणि पुस्तकांचा दीर्घकाळ वापर करता येतो. पंचेचाळीसवी टीप, फळांच्या टोपलीत वेळोवेळी घाण साचते, जी फळांची गुणवत्तेला हानी पोचवू शकते. फळांच्या टोपल्या स्वच्छ ठेवल्याने फळं ताजी आणि सुरक्षित राहतात. सेहेचाळीसवी टीप आहे, जर एखाद्या वस्तूंचा वापर तुम्ही खूप काळ करत नसाल तर ती घरात ठेवण्याऐवजी त्याची देणगी करा. यामुळे अनावश्यक वस्तू घरात साठत नाहीत आणि इतरांना त्याचा उपयोग होतो. सत्तेचाळीसवी टीप आहे, जड कपड्यांचा वापर जास्त करू नका, कारण की ते कपाटात जागा व्यापतात. अठ्ठेचाळीसवी टीप आहे, किचनमधील सुकलेली भाज्या आणि शिळे पदार्थ घरात दुर्गंधी निर्माण करू शकतात आणि आरोग्यास अपायकारक ठरू शकतात. त्यामुळे ते वेळोवेळी बाहेर काढणे आवश्यक आहे. एकोणपन्नासवी टीप, फालतू सामान घरात जागा व्यापते आणि अनावश्यक धूळ जमा होते. त्यामुळे फक्त आवश्यक सामानच घरात ठेवा आणि जागा मोकळी ठेवा.
पन्नासवी टीप आहे, घरात जेथे रोज स्वच्छता होत नाही त्या ठिकाणी वर्षातून दोनदा डीप क्लीनिंग करणे आवश्यक आहे. त्यामुळे घराचा प्रत्येक कोपरा स्वच्छ राहतो आणि धूळ व बॅक्टेरिया नष्ट होतात. अशा प्रकारे घर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवण्यासाठी अनेक गोष्टींचा विचार करावा लागतो. तुमच्या घराला स्वच्छ आणि व्यवस्थित आणि निरोगी ठेवण्यासाठी या काही टिप्स नक्कीच उपयोगी ठरतील. तर माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फॅमिलीमध्ये, फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. त्यांना देखील त्यांचं घर नीट अँड क्लीन ठेवण्यास या टिप्स उपयुक्त ठरतील. अशाच उपयुक्त टिप्ससाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.